अश्रूंमध्ये उमलली माजी मुख्यमंत्र्यांची भाऊबीज. सततचा पाऊस, अतिवृष्टी आणि नापिकीमुळे खचलेल्या शेतकऱ्यांच्या संसारात सणांची रंगत हरवली होती. अंगणात रांगोळी नव्हती, चुलीवर फराळ नव्हता आणि चेहऱ्यावर हास्य नव्हते. अशा निराश वातावरणात तडवळे गावात आशेचा एक दिवा पेटला. राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या लाडक्या बहिणी आशा लहू पवार हिच्यासह शेकडो अतिवृष्टीग्रस्त शेतकरी कुटुंबांना भाऊबीज म्हणून मदत पाठवली. ही भाऊ भाऊबीज केवळ किराणा किंवा फराळ नव्हती, ती होती आपुलकी, माया आणि अंधार आधाराची ऊब. गावात पोहोचलेल्या या मदतीच्या किटसोबतच अनेक घरांमध्ये आनंदाचे अश्रू उभे राहिले. दिवाळीच्या दिव्यांनी उजळण्याआधी आमच्या मनात एक प्रकाश पडला. मुख्यमंत्री दूर असले तरी आमच्यासाठी ते आजही घरचे भाऊच आहेत, असे शब्द आशा लहू पवार या शेतकरी बहिणींच्या ओठातून उमटले आणि त्या क्षणी सगळं गाव भावनांनी भारावलं.
आशा लहू पवार. अं, पाण्यात सगळं घर होतं आमचं, सगळं दा सगळं साहित्य भिजले आमचं, पाक काही सुद्धा राहिलेलं नाही. लेकरासनी चक्कर आले आमच्या पाणी बघून, हे सगळं झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी मदत केलेली आहे आम्हाला.
अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार ही मदत मोहीम राबवण्यात आली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये या मदतीचे वाटप झाले. या मोहिमेचे नियोजन सोलापूर जिल्हाप्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. तर बार्शी तालुक्यातील धामणगाव दू येथील शिवसैनिक नाना पाटील हे या कार्याचे प्रमुख शिल्पकार ठरले. इर्ले, देवगाव, धामणगाव, उपळे, निंबळक आणि तडवळे या गावांमधील शेतकऱ्यांच्या घरी वाड्या वस्त्यांवर जाऊन शिवसैनिकांनी किराणा साहित्य, दिवाळी फराळ, शालेय साहित्य, औषधे आणि आवश्यक वस्तू सुपूर्त केल्या. नाना पाटील आणि विष्णू ढेकणे या शिवसैनिकांनी मदत देताना प्रत्येक घरात फक्त वस्तू नव्हे तर भावनाही पोहोचल्या पाहिजेत ही भूमिका घेतली. तळवडे, उपळे आणि देवगाव परिसरातील काही शेतकऱ्यांनी गेल्या महिनाभरातील अतिवृष्टीत पिकाचे संपूर्ण नुकसान सहन केले होते. काहींच्या चुली विझल्या तर काहींच्या संसाराची उभारी संपली. अशावेळी एकनाथ शिंदे यांच्या वतीने आलेली ही मदत त्यांच्या जगण्याला नवी उमेद देऊन गेली. गावगाव फिरताना लहान मुलांनी हसून स्वागत केले, वृद्धांनी आशीर्वाद दिला आणि महिलांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटले. हे दृश्यच मायेची खरी दिवाळी असल्याचे सांगून गेले. शासनाकडून मिळालेला दिलासा मर्यादित असला तरी शिवसेनेने दिलेला आधार हा लोकांच्या मनाला भिडणारा ठरला आहे. या उपक्रमामुळे केवळ संसारांना मदत मिळाली नाही, तर ग्रामीण भागात आपलेपणाचा हात अजूनही आहे ही भावना जागी राहिली. अडचणीच्या काळात आधार देणारी ही भाऊबीज अश्रूंच्या धुक्यातून उमललेली एक दीपमाळ ठरली आहे. तळवडेच्या मातीत आज पुन्हा एकही एकदा दिवाळी उजळली. अश्रूंमध्ये उमललेली भाऊबीज.
नमस्कार, मी महादेव मोहिते, मी अपंग आहे आणि अतिवृष्टीमध्ये आमचं म, घराचं नुकसान झालेलं होतं. याचं फक्त पंचनामाच झालेलं आहे, तर त्याच्यावर आम्हाला काही मदत मिळाली नाही. आता एकनाथ शिंदे व प्रताप सरनाईक यांच्या शिवसेनेनं आमची दखल घेतलेली आहे आणि आम्हाला मदत केली आहे, त्याबद्दल त्यांचं आभारी आहे मी.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक नाना पाटील.
अतिवृष्टीमुळं नागझरी व भोगावती नदीला अ, म- प्रचंड महापूर आल्यामुळं नदीकाठच्या लोकां अ, शेतकऱ्यांचं घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं झालेलं होतं. शासनानं तर अ, ह्या सर्व सर्व लोकांना मदत केलीच. शासनाच्या बरोबरीनं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षाने व उस्मानाबादचे पालकमंत्री व सोलापूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब यांनी मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचं किट असतील, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य असेल, अ, आ, दिवाळीसाठीचे अ, पदार्थांची किट असेल, हे सर्व साहित्य अ, त्यांनी अ, मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हाप्रमुख माननीय लक्ष्मीकांत टोंगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आमच्याकडे पोच केलं आहे आणि आम्ही वाड्या वस्त्यावरती जे कोण लोक बाधित आहेत त्यांच्या घरापर्यंत जाऊन हे दिलेल्या किट असतील, काही व आ- अन्नधान्याच्या व- किट असतील, किराणा किट असतील, शालेय साहित्य असेल, ते त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
येस.